सुरू झालं. आता मी तोपर्यंत भजन म्हणते, ते होतंय का? चिन्मयं शिवसद्गुरुं जगदीश्वरं परमेश्वरं मञ्जुनाथमहेश्वरं सांदीपनीपुरवासिनं देशिकेन्द्रजगत्त्रयं भवसिन्धुशोषणकारणं देवदेव सदाशिवं जगदीश्वरं गुरुमाश्रये. चिन्मयं शिवसद्गुरुं जगदीश्वरं परमेश्वरं मञ्जुनाथमहेश्वरं सांदीपनीपुरवासिनम्. अद्वितीयमनन्तकोटिप्रभाकरं प्रणवात्मकम् आशुतोषधुरन्धरम् अज्ञानतिमिरनिकृन्तनम्. चिन्मयं शिवसद्गुरुं जगदीश्वरं परमेश्वरं मञ्जुनाथमहेश्वरं सांदीपनीपुरवासिनम्. बोलिये श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. हरिओम. आपण देहातीताय नमः या नावावर विचार करत होतो आणि त्यापैकी आपण स्थूल देह बघितला होता आणि सूक्ष्म देहावर विचार करत होतो. तर ह्या सूक्ष्म देहामध्ये आपण पाहिलं होतं की सतरा भाग येतात, पाच कर्मेंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच प्राण आणि मनबुद्धी. आणि लक्षामध्ये हे ठेवायचं आहे की हा देह म्हणजे मी नाही, तर ते माझं एक उपकरण आहे, ते मला एक साहित्य मिळालेलं आहे माझं ध्येय पूर्ण करण्यासाठी, ही आत्मज्ञान आणि परमानंदाची प्राप्ती हे ध्येय पूर्ण कसं करण्यासाठी मिळालेलं ते एक हत्यार आहे. पण त्याचमुळे त्याचमुळे त्या देहाला व्यवस्थित ठेवणं आहे, त्याला कार्यक्षम ठेवणं आणि त्याला फक्त आवश्यक तेवढीच विश्रांती, आवश्यक तेवढंच खाणं पिणं, कपडे वगैरे सगळं हे देणं, त्याचे लाड फालतू न कर करणं, अन्यथा तो देह डोक्यावर चढून बसेल आणि आपल्यालाच गुलाम बनवून टाकेल. आणि एक ना एक दिवस तो देह सोडायचाच आहे. मग आपला संपूर्ण जन्म त्या देहाची पूजा करण्यात जाईल आणि नंतर मग आपलं व्यर्थ होईल जीवन. म्हणून त्या देहाला आपण काळजी तर घेतली पाहिजे, वापरलं तर पाहिजे, पण ते मी आहे ही भावना बिलकुल नको.
हे आपण पाहिलं. आता तिसरा जो देह आहे तो आपण विचार करू त्याचा, त्याचं नाव आहे कारण देह. आणि हा सगळ्यात सूक्ष्म आहे. स्थूल आणि सूक्ष्म देहांचं कारण तो असल्यामुळे अतिशय बारीक असा त्याचा विचार आहे आणि म्हणूनच कळायला थोडा कठीण आहे, तर थोडं ध्यान देऊन ऐकूया आपण. हे जे कारण देह आहे तो अज्ञानाने बनलेला आहे, त्याला अव्यक्त असं पण म्हणतात. आणि तो आहे हे कशावरून, तर असं पहा की समजा आपण पाहिलं की समजा एक तासानंतर आपल्या मनात कुठला विचार येणार आहे, एक तासानंतर आपल्या मनात कुठली इच्छा येणार आहे, कुठली वृत्ती येणार आहे, तर आपण त्याचं उत्तर आत्ता देऊ शकतो का? एक तासानंतर कुठली ना कुठली तरी विचार येईल, पण आत्ता मला माहिती नाही आहे ते. बरं, मग एक तासानंतर जो तो विचार येईल तो कुठून येईल? बाहेरून येईल का कुठून? पोस्टाने, कुरिअरने? तर नाही, तो आपल्यामधूनच येईल. याचा अर्थ आपल्यामध्येच एक असं कुठला तरी पार्ट आहे, विभाग आहे एक असा मनाचा, की ज्याच्यामध्ये अव्यक्त अशा आपल्या वासना, आपले संस्कार, पूर्वीचं संचित जे आहे केलेलं ते ज्ञान साठवलेलं आहे, त्याच्यामधून तो विचार, ती वृत्ती किंवा ती इच्छा मनाच्या आणि बुद्धीच्या स्तरावर येते जेव्हा आपल्याला ते कळते. आपण जर का जागरूक असू तर आपल्याला ते समजेल की हां, माझ्या मनात ही इच्छा आली, माझ्या मनात ही वृत्ती आले, माझ्या मनात हा विचार आला आहे. केव्हा कळेल? जर का आपण सावधान असू तर.
लाईट
तोपर्यंत आपल्याला माहिती पडणार नाही आणि तो जो विचार येतो तो आपल्याचमध्ये जातो. तर अशा प्रकारे आपल्यामध्येच असलेले एक अद्वैत असं तत्व आहे, अव्यक्त असं तत्व आहे, जे आपल्याला सध्या उपलब्ध नाही.
लाईव्ह असं त्यांना उजवीला डावा
ते ज्या ज्या वेळेला ते विचार येणार तेव्हा आपल्याला ते उपलब्ध होतं. म्हणजेच अव्यक्तामधून सूक्ष्म या स्तरावर आल्यानंतर ते आपल्याला समजतं. तर त्याला अव्यक्त शरीर असं म्हणतात. ते अज्ञानाने बनलेलं असतं आणि त्या अव्यक्त शरीरामध्ये, कारण शरीरामध्ये आपल्या पूर्वजन्मीच्या वासना, पूर्वजन्मीच्या आणि या जन्मीसुद्धा पूर्वी केलेली कर्म जी आहेत त्याचे जे संस्कार पडलेले आहेत आपल्यामध्ये, तर ते साठवलेले असतात. म्हणून हे कारण शरीर खूप महत्त्वाचं असतं. आणि हे कारण शरीर आपलं संपूर्ण सूक्ष्म शरीर आणि स्थूल शरीर सम ठरवतं. म्हणजे जसं की पूर्वी आपण काय काय विचार केला, काय काय कर्म केली, तर ते त्याच्यावरून समजेल की पुढे तुमच्या मनात कुठली इच्छा येणार आहे आणि काय तुम्हाला वाटणार आहे, त्या तुम्ही त्याप्रमाणे तुम्ही कर्म करणार आहे. म्हणजे स्थूल शरीर आणि सूक्ष्म शरीर या दोन्हीचं कारण हे आहे, म्हणून ते अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, त्याला शुद्ध करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तो कसा करणार, कारण ते तर आपल्या हातातच नाही.
तर ध्यान करून त्याला शुद्ध करता येतं. आणि नित्यशुद्ध बुद्धमुक्त असं जे परमेश्वराचं स्वरूप आहे, सुखस्वरूप, त्याचं चिंतन मनन करून, त्याचं ज्ञान प्राप्त करून आणि विचार करून, आत्मविचार करून हे कारण शरीर जे आहे ते पूर्णपणे शुद्ध आणि नष्ट करता येतं. ते नष्ट झालं की आपलं बंधन नष्ट झालं. कारण जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, म्हणून त्याच्यामुळेच आपल्याला पुन्हा पुन्हा जन्म, पुन्हा पुन्हा मृत्यू, पुन्हा पुन्हा आजारपण, पुन्हा पुन्हा म्हातारपण, पुन्हा पुन्हा रोग, हे सगळ्या गोष्टी त्याच्यामुळे भोगावे लागतात. म्हणून ते कारण शरीर अतिशय महत्त्वाचं आहे. तर फक्त तेही लक्षात ठेवायचं की हे कारण शरीर हे पण माझे एक इन्स्ट्रुमेंट आहे. म्हणजे स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर आणि कारण शरीर हे तिन्हीही माझी आहेत, पण मी ते नाही, मी त्यांच्यापेक्षा वेगळा आहे, हे लक्षात ठेवायचं. ह्या तिन्ही शरीरांच्या पलीकडे जो आहे देहातीत, शरीर व्यतिरिक्त, शरीरत्रय विलक्षणम असं जे आहे ते आत्मतत्व मी आहे, हे आपण लक्षात ठेवलं तर मग आपण पुढे काम करू शकतो की हे कारण शरीर कसं नष्ट करायचं आणि सूक्ष्म शरीर कसं शुद्ध करायचं, मनबुद्धी आपली निस्वार्थ सेवेनी सेवेनी शरीर झिजवून कशी नष्ट करायची, अभ्यासाने पुन्हा पुन्हा श्रवण, मनन, सत्संग, वाचन हे करून कसं ते मनबुद्धी शुद्ध करून टाकायची, हे आपण नंतर करू शकतो. पण सध्या पहिली जो आपलं तादात्म्य आहे की हे देह म्हणजे मी, ते सोडून दिलं पाहिजे. ज्यावेळेला आपण समजू की कारण शरीर मी नाही, त्यावेळेला कुठल्या का वासना असे ना, कुठल्या का वाईट इच्छा आहे ना, पण मी ते नाही आहे, तर मग आपण त्या सुधारू शकतो. ज्यावेळेला मी ते आहे असं आपण म्हणतो त्यावेळेला आपल्याला त्यांच्याचप्रमाणे वागण्याखेरीज पर्याय नसतो. अच्छा, अशा प्रकारे देहातीताय नमः या नावावर आपण विचार केला. आता त्याच्या पुढचं जे नाव आहे ते आहे द्वन्द्वातीताय नमः. ओम द्वन्द्वातीताय नमः. हे पण नाव खूपच सुंदर आहे. द्वंद्व अतीत. द्वंद्व म्हणजे दोन, दोन म्हणजे काय काय ह्या जगामध्ये बघा सगळ्या दोन दोन गोष्टी दिसतात, खरं खोटं, मान अपमान, हानी लाभ, यश अपयश, मिलन विरह वियोग, अशा सगळ्या दोन दोन गोष्टी दिसतात, जन्म मृत्यू. तर ह्या जे द्वंद्व आहे, हे द्वंद्वात्मक बनलेला संपूर्ण संसार आहे, तर त्याच्या अतीत द्वंद्वातीताय नमः हे गुरुदेवांचं नाम आहे. आता तुम्ही पहा की तुम्ही स्वतःच्या भूतकाळाकडे पहा, तर आपल्या भूतकाळामध्ये जेव्हा आपण विचार करतो तेव्हा काही गोष्टी आनंददायक आहेत, काही दुःखदायक आहेत, पण ह्या दोन्ही कोणाला आठवत आहेत? तुम्हाला. म्हणजे तुमचं जे आत्मतत्व आहे ते द्वंद्वातीत असं आहे. काही काही गोष्टी तुम्हाला अनुकूल घडल्या, काही काही गोष्टी प्रतिकूल घडल्या, पण हे दोन्ही कोणाला माहिती आहे? तुम्हाला माहिती आहे. म्हणजे तुमचं जे आत्मतत्व आहे ते दोन्हीच्या द्वंद्वाच्या पलीकडचं असं आहे. तर म्हणून त्याला म्हणतात की ते आपलं शुद्ध आत्मतत्व चैतन्य एक जे आहे ते त्यालाच परब्रह्म असं म्हटलं. तर ते कसं आहे? द्वंद्वातीत, म्हणजे द्वंद्वाच्या अतीत आहे.
माणसाला काही मिळेल किंवा न मिळेल, पण तो कसा आहे, त्या ह्या दोघांचीही पार्श्वभूमी जो आहे, ह्या दोघांचं अधिष्ठान जे आहे ते तो आहे, त्याच्यावर हे सगळे अनुभव येत आणि जात असतात. माझा काही नफा होईल, तोटा होईल, दू काही पण मला आरोग्य मिळेल किंवा आजारी पडेल, हे दोन्ही कशाला मला कळलं. मी आजारी आहे मला कळलं, आणि मी जो सुदृढ आहे, स्वस्थ आहे हे मला कळलं. तर जे मला कळतंय, knower is always different than the thing known. जाणणारा हा जाणल्या गेणाऱ्या जाणाऱ्या वस्तूपेक्षा वेगळा असतो. तर मी जर का जाणते माझ्या देहाची स्थिती, तर मग मी त्याच्यापेक्षा वेगळं आहे आणि ते द्वंद्वा अतीत आहे, म्हणून त्याला नाव दिलं द्वंद्वातीत. ओम द्वंद्वातीताय नमः. पंधराव्या अध्यायात भगवद्गीतेच्या हे सांगितलं की निर्द्वंद्वो भव. पाचव्या अध्यायात पण सांगितलं की निर्द्वंद्वो भव. निर्द्वंद्व जे आहेत गीतेच्या दुसऱ्या अध्यायात सुद्धा भगवान सांगतात त्रैगुण्य विषया वेदा, त्याच्या अगोदर. तर की निर्द्वंद्व भव म्हणजे हे दोन्ही तू सोडून दे. जीवनामध्ये दोन्ही गोष्टी येतील, पण तू ते दोन्ही सोडून दे आणि त्याच्या पलीकडे तुझं तुझे स्वरूप आहेत त्याच्यामध्ये तू स्थिर होऊन राहा. असं आपण राहिलो की आपण बघा जे काही तुफान येतं आपल्या जीवनामध्ये तर त्यांनी फारसं आपल्याला बाधित करून घेत नाही. आपण आवश्यक असेल ते करतो, रडतो, हसतो, काही करायचं असेल ते करतो, पण मनामध्ये आपण खचून नाही जात. मनामध्ये आपण स्थिर आणि खंबीर असतो, अचल आणि अडिग असे असतो. केव्हा जर का हे कळलं तर की हे जे बाहेरचे जे येणाऱ्या जाणाऱ्या गोष्टी आहेत, दोन दोन ज्या आहेत सगळ्या, तर त्या मी नाही आहे. मी काय आहे ते एक जे तत्व ते जाणतात. बघा कधी पण परिवर्तन जेव्हा होतं तर त्याचं अधिष्ठान अपरिवर्तनशील असतं. Only changeless entity can know the changes. आपण जर का न बदलणारे असू तरच आपण चे बदल जाणू शकू. आपण जर का बदलून गेलो तर कोण जाणेल? तर त्याच्यामुळे मी ते तत्व आहे. ओम द्वंद्वातीताय नमः. अशा प्रकारे आपण देहातीत आणि द्वंद्वातीत असा या दोन नावांवर विचार केला. भगवद्गीतेच्या पंधराव्या अध्यायात पण सांगितले की ह्या द्वंद्वाच्या तू अतीत जा, ती एक चांगली साधना आहे. तर कसं करायचं? अनेक प्रकार आहेत बघा ह्या गोष्टीकडे बघण्याचे अनेक प्रकार आहेत. जर का आपलं भक्ती प्रधान असं व्यक्तिमत्व असेल तर आपण काय बघू की हां, परमेश्वरच आहे सगळ्या गोष्टीमध्ये, तर तोच मला काही अपमान किंवा मान, अपेक्षा किंवा अपेक्षाभंग असं काही पण देत असतो. हां, हे भक्तीची दृष्टी झाली.
कोणी कोणी असेल कर्मप्रधान ज्यांचं प्रकृती आहे, तर ते म्हणतील की माझीच केलेली कर्म होती, त्याच्याप्रमाणे हे फळ मला मिळालं, त्याच्यामुळे मी दुसऱ्या कोणाला कशाला दोष देऊ, दुसऱ्या कोणाची कशाला तक्रार करू, माझ्या कर्मामुळे मला हे स्थान, ही लोकं, ही संस्था, हे काम, हे शरीर, हे सगळं मिळालेलं आहे, माझी जबाबदारी. आता पूर्वीची कर्म काही मी जाऊन दुरुस्त करू शकत नाही, सुधारू शकत नाही, पण आत्ता वर्तमानकाळ माझ्या हातात आहे, त्याच्यामुळे मी आत्ता उत्तम असं का कार्य करीन आणि भविष्यकाळामध्ये माझं भविष्य सुधारेल. ही कर्माची वृत्ती झाली. म्हणजे मग दोन्हीकडे आपण समान राहिलो. तिसरी जी आहे ती ज्ञानाची वृत्ती आहे. तर ज्ञानाची वृत्ती आहे ते म्हणतात की अरे जरी चांगलं आलं तरी ते काही टिकून राहत नाही, जातच ते लगेच, आणि वाईट जरी आलं ते पण टिकून राहत नाही, ते पण जातच. असं कोणी नाही की ज्यांना पूर्ण सतत दुःखच मिळतं किंवा सतत सुखच मिळतं, असं कोणी नाही. प्रत्येकाला थोडासा वाटा सुखाचा, थोडासा दुःखाचा असतोच. आपापल्या कर्माप्रमाणे फक्त प्रपोर्शन त्याचं बदलू शकेल. कोणाला खूप जास्त सत्तर टक्के सुख मिळेल, तीस टक्केच दुःख, आणि कोणाची कशी कर्म असेल तर त्याला ऐंशी टक्के दुःखच मिळेल, वीस टक्के सुख मिळेल. पण दोन्हा दोन्ही सगळ्यांना आहे. तर इथे म्हटले ते दोन्ही येतात आणि जातात, तर मी जे आहे ते स्थिर तत्व आहे, म्हणून माझ्यावर काही ह्याचा परिणाम होणार नाही. किंवा आपण असा विचार करू शकतो, जर का ज्ञानमय आपलं व्यक्तिमत्वाची घडण असेल तर म्हणतं की हे जसं एखादं स्वप्न असतं, हां, असं म्हणतात की स्वप्नामध्ये जो सपने सिर काटे कोई, जान जागे बिनू दूर न दुःख होई. कोणीतरी स्वप्नामध्ये आपले मस्तक छाटलं, आपल्याला तेव्हा खूप वेदना झाल्या आणि आपण मेलो असं वाटलं, तर आता ते जे दुःख आणि ते वेदना आहे ते कुठपर्यंत, जोपर्यंत आपण स्वप्न बघतोय तोपर्यंत. आपण जागे झालो की ते निघून जाणार आहे. आणि आपल्या मराठीमध्ये म्हण आहे की स्वप्नात पाहिल्या हजार गायी, जागं होऊन बघतो तर काहीच नाही. तर स्वप्नामध्ये काही आपल्याला समजा पैसे मिळाले, आपण बँकेत ठेवले स्वप्नातल्या, आणि आपण जागे झाल्यानंतर पैसे काढायला गेलो तर मिळतील का आपल्याला ते पैसे? नाही मिळणार. तर याचा अर्थ हे संपूर्ण जगत जे आहे असं स्वप्नासारखं आहे, सतत बदलणारं आहे. पूर्वी नव्हतं एका ठिकाणी एका वेळी, आता दिसतंय, दिसल्यासारखं वाटतंय, असल्यासारखं वाटतंय, पण एका ठिकाणी नसेल पुन्हा काही काळानंतर. अशा प्रकारे केवळ क्षणिक असतं हे जग, एक स्वप्नासारखं. तर आपण जर का ज्ञानाच्या ठिकाणी जागृत झालो, मी ते तत्व आहे, अद्वैत तत्व आहे, मी ते अहम ब्रह्मास्मी, असं जर का विचार केला तर मग हे सगळं स्वप्नासारखं वाटतं आपल्याला. आणि मग ठीक आहे, तुम्ही इथे योग्य ते तुमच्या तुमच्या भूमिकेला अनुसरून जसं काही नाटक करायचं तसं करा, उत्तम प्रकारे करा. तुम्ही आई असाल, शिक्षिका असाल, बाबा असाल, भाऊ असाल, कोणी असाल ते ते उत्तम प्रकारे तुम्ही तुमचं कर्तव्य, तुमची भूमिका वठवा.
पण तुम्ही ते नाही आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. जो भूमिका करणारा आहे तो खरा तो नट असतो का? अभिनय करणारा तो नसतो. तो राजाचा रोल करतो, भिकाऱ्याचा रोल करतो, पण तो तो नसतो. त्याला माहिती आहे की मी कोण आहे खरा. तर ह्याप्रमाणे आपण राहिलो तर ह्या द्वंद्वांच्या अतीत जाऊ शकतो आणि मग आपलं जीवन उलट अधिक कार्यक्षम, अधिक यशस्वी होईल आणि आपल्याला त्याचा आस्वाद अधिक मिळेल. कारण का तर आपण त्याच्यामध्ये फसलो नाही आहे, आपण ते अंगाला लावून घेत नाही आहे. आणि नाही तर मग सुख आलं की एकदम हर्षवायू. एका माणसाला लॉटरी लागली, तर एक कोटीची लॉटरी लागली. तर तो म्हटला की बापरे, आता हे जर का माझ्या पत्नीला मी कळलं तर तिला तर बेशुद्धच होई पडेल ती एकदम. तर म्हणून तो म्हटला की कसं सांगावं तिला आता. तर त्याचा मित्र म्हटला की तू चिंता नको करू, मी सांगतो वहिनींना. तर तो म्हटला ठीक आहे सांग. मग तो मित्र गेला आणि म्हणतो की वहिनी, समजा कल्पना करा की जर का तुम्हाला लॉटरी लागली एक कोटी रुपयाची तर तुम्ही काय कराल? तर ती म्हणते सहज की तुम्हाला पन्नास लाख रुपये देऊन टाकेन. <laughs> आणि तोच बेशुद्ध पडला मित्र. त्यालाच ही कल्पना एकदम हे झाली. तर म्हणजे आनंद झाला की एकदम उछल, आणि काही मनाविरुद्ध घडलं किंवा काही अपयश आलं एकदम कोसळून गेलो आणि समोर संपूर्ण हे जहाँ बर्बाद हो गया असं असं वगैरे सगळं काहीच नाही अर्थ राहिला. तर अशी अवस्था नाही येणार. तर याप्रमाणे आपण स्थिर राहू. केव्हा जर का आपण ह्या द्वंद्वाला पार करून गेलो तर, द्वंद्वातीत असं आपलं स्वरूप जाणलं तर, जे की परमपूज्य गुरुदेवांचं आहे. परमपूज्य गुरुदेवांच्या चरित्रामध्ये अशा अनेक गोष्टी घडल्या की ज्या आपल्या सामान्य लोकांच्या चरित्रात घडल्या असत्या, जीवनात घडल्या असता तर आपण कुठल्या कुठे गेलो असतो. पण सगळ्या ठिकाणी गुरुदेव एखाद्या स्थिर एकदम अशा निश्चल आणि अचल अशा ठिकाणी राहिले आणि कुठल्याही प्रकारे त्यांच्या ह्याच्यात फरक पडला नाही. न त्यांच्या मनात कटुता आली त्या लोकांबद्दल, न त्यांच्या मनात दुःख आलं, न त्यांना निराशेने घेरलं, काहीच नाही. आता आजकाल बघा डिप्रेशन, फ्रस्ट्रेशन, सिझोफ्रेनिया, केवढे तरी मानसिक रोग जे आहेत ते खूप दिसतात. ते ह्याच्याचमुळे आहेत की पहिल्यांदा तर अहंकार, अज्ञानातून आलेला अहंकार, आपल्या स्वरूपाचं अज्ञान, त्याच्यातून आलेला अहंकार, आणि मग स्वतःच्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याचा बाऊ करून घेणं. अख्ख्या जगामध्ये जी आपली छोटीशी गोष्ट जी घडली आपल्या मना, आपल्या जीवनात आपल्याला जी फार महत्त्वाची वाटते, तिचं काय किंमत आहे अख्ख्या जगाच्या दृष्टीने बघितलं गेलं तर काहीच नाही तिचं. आणि अनंत काळाच्या रूपाने जर का बघितलं गेलं त्या संदर्भामध्ये तरी त्या गोष्टीचं काहीच हे नाही आहे. बिझनेस लँग्वेजमध्ये ह्याला पर्टिक्युलरायझेशन आणि युनिव्हर्सलायझेशन असं म्हणतात. म्हणजे झूम आउट आणि झूम इन.
एकदम छोटे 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 व्हा किंवा एकदम मोठे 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 व्हा. पूर्ण विश्वाचा अनंत कोटी ब्रह्मांडांचा विचार करा, तर त्याच्यामध्ये एका ह्या ब्रह्मांडामध्ये, या सूर्यमालेमध्ये, या पृथ्वीवर, या भारत देशात, या गोव्यामध्ये घडलेल्या एखाद्या गोष्टीचं कोणी माझ्याकडे बघितलं, कोणी माझ्याशी बोललं नाही, त्याचं किती महत्त्व आहे. तर असा आपण विचार करू शकतो. आणखीन ह्या सगळ्या गोष्टींमध्ये समान राहू राहिलो तर मग आपण अधिक तत्परतेने आणि कार्यदक्षतेने त्या गोष्टीचा सामना करू शकतो. एके दिवशी गुरुदेवांना असं कळलं की त्यांनी अनेक वर्ष खर्च करून, अनेक कितीतरी पैसे खर्च करून ज्या मुलांना शिकवलं तर त्यांना त्यांनी मिशन सोडून गेले, पण तरी गुरुदेव बरोबर स्थिर राहिले आणि त्यांनी सगळ्यांना आशीर्वाद दिले की तुम्ही जिथं जाल तिथे हे वेदांतच शिकवाल, दुसरं काही तुम्ही शिकवू शकत नाही. कारण एकदा वेदांत शिकलो की ते इतकं मूलभूत आणि सत्य असं तत्त्वज्ञान आहे, जीवन परिपूर्ण करणारं, आपलं आनंदाने भरून देणारं जीवन. तर त्याच्यामुळे माणूस तेच शिकवेल, तो कुठल्याही स्थितीमध्ये असेल, कुठल्याही संस्थेत असेल किंवा स्वतः काम करत असेल. एके दिवशी गुरुदेवांचं प्रवचन होतं आणि आग लागली त्या मंडपाला, संपूर्ण संपूर्ण मंडप भस्म होऊन गेला. आणि गुरुदेवांचं प्रवचन साडेसहाला आणि हे पाच वाजता घडलं. तर जेव्हा ते आले तर तेव्हा सगळं त्यांना कळलं की आग लागली, आता कुठे हे करणार. ते म्हटलं की अग्नी म्हणजे उद्या आपण हवन करणार होतो तर अग्नीला म्हणे राहवलं नाही म्हणून अग्नी आजच आला आपल्याला भेटायला. पण अग्नीने किती मोठी कृपा केली म्हणे पहा की साडेसहा वाजता जर का अग्नी लागला असता तर इतक्या लोकांचे प्राण गेले असते, पण तो पाच वाजता लागला, त्याच्यामुळे कोणाचे प्राण गेले नाहीत. तर काही हरकत नाही, आपण आज उघड्यावर करू, तुम्ही उद्या पुन्हा मंडप घाला. आणि मग त्यांनी उघड्यावर केलं तर किती हजारो लोक शांत बसून प्रवचन ऐकून दुसऱ्या दिवशी पुन्हा आणखीन मोठा मंडप चांगल्या प्रकारे पडला. एके दिवशी असेच ते जात होते तर धो धो पाऊस, तुफान, वारा सगळं, पण काहीही चलबिचलता नाही, सरळ तसेच जसे पूर्ण भिजलेल्या कपड्यांनी जाऊन प्रवचन संपूर्ण केलं आणि नंतर मग त्यांनी सगळं आवरलं. तर कुठल्याही परिस्थितीमध्ये, तो पैशाचा असो का आणखीन कुठलाही हे असो, तर त्याच्यामध्ये मनुष्य स्थिर राहू शकतो. आणि असाच माणूस जो दीपस्तंभासारखा आहे, येणाऱ्या आणि जाणाऱ्या लाटेप्रमाणे तो वाहून जात नाही, असाच माणूस इतरांना मार्गदर्शक ठरतो, इतरांचा एक आदर्श ठरतो, इतरांना स्फूर्ती देऊ शकतो, प्रेरणा देऊ शकतो आणि इतरांना आधार पण देऊ शकतो. तर तेच लोक नेते होतात. तर म्हणून आपल्यामध्ये ही क्वालिटी आपण निर्माण केली पाहिजे. ओम द्वन्द्वातीताय नमः. हरि ओम.
So.
सोमा पोय.
आता मला निघावं लागेल इथे, मला निघावं लागेल इथे.
आता येऊ.
बंद केली का पूर्ण?